तुमचं सध्या काहीच काम होत नसेल तर याचा मानसशास्त्रीय अर्थ काय? कधी कधी जीवनात अशी परिस्थिती येते जेव्हा काही योग्य ठरत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी कोणतीच गोष्ट मनासारखी घडत नाही. अशावेळी मनात प्रश्न येतो, हे का घडत आहे? तुम्ही कामाच्या शोधात असाल, करिअरमध्ये अडचणी येत असतील किंवा कोणत्याही वैयक्तिक कारणांमुळे थांबावं लागत असेल तर त्याचा तुमच्या मानसिकतेवर मोठा परिणाम होतो. मनोरुग्णतज्ज्ञ आणि मानसशास्त्रज्ञांच्या मते अशा वेळी तुम्हाला स्वतःच्या मानसिकतेचा आणि वागणुकीचा नीट विचार करणे आवश्यक असते. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर काहीतरी काम सुरू असते, परंतु काही वेळा जाणीवपूर्वक किंवा नकळतपणे आपण स्वतःला थांबवतो. या स्थितीचा मानसशास्त्रीय अर्थ समजून घेतल्यास तुमच्या परिस्थितीत गुंतागुंत सोडवण्यासाठी मदत होऊ शकते. नंबर 1, काहीच काम होत नाही याचा अर्थ आळशी असणे नव्हे. लोक सहसा असं गृहीत धरतात की जो काही करत नाही तो आळशी किंवा निष्क्रिय आहे, पण प्रत्येक निष्क्रियतेमागे काही मानसिक कारणं असतात. काही लोक प्रयत्न करूनही पुढे जात नाहीत. काही जण प्रयत्नच करत नाहीत, तर काही जण प्रयत्न करतात पण त्यांच्याकडून निर्णय घेतले जात नाहीत. मानसिक थकवा आणि निर्णय क्षमतेचा अभाव. जर सतत काम करण्याची प्रेरणा कमी होत असेल तर तुमच्या मनावर प्रचंड मानसिक दडपण असण्याची शक्यता असते. अनेकदा ओव्हर थिंकिंग, जास्त विचार करणे हे मोठ्या निर्णयांसाठी अडथळा ठरते. आपल्या भूतकाळातील अपयश आणि नकारात्मक अनुभव यामुळेही निष्क्रियता येऊ शकते. अज्ञात भीती काम थांबवते. काही वेळा आपल्याला अपयशाची भीती असते, म्हणून आपलेच मन आपल्याला पुढे जाण्यापासून रोखते. काही लोकांना अनिश्चिततेची भीती असते. ते नेहमी ठरलेली वाट शोधतात आणि काहीच ठरलेलं नसेल तर ते निष्क्रिय होतात. नंबर 2, मानसशास्त्रीयदृष्ट्या तुम्ही स्टक झालेल्या स्थितीत असाल का? सायकोलॉजिकल स्टक स्टेट म्हणजे काय? एखादी व्यक्ती जेव्हा सतत एकाच परिस्थितीत अडकून पडते आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीच कृती करू शकत नाही, तेव्हा तिला सायकोलॉजिकल स्टक स्टेट म्हणतात. हे का होते? वारंवार अपयश येत असल्यास मन गोंधळून जातं आणि प्रयत्न करणंच सोडून देतं. मोठ्या अपेक्षांचा ताण घेतल्यास माझ्याकडून काही होणार नाही अशी मानसिकता तयार होते. चुकीच्या सवयींमुळे, जसं की वेळेचं नियोजन न होणं, सतत सोशल मीडियावर वेळ घालवणं, तुमचं ध्येय अस्पष्ट होतं. या स्थितीतून बाहेर पडण्यासाठी उपाय. स्वतःच्या मानसिकतेचा शोध घ्या. तुमच्या मनात काय विचार चालले आहेत ते जाणून घ्या. छोट्या कृती करण्यास सुरुवात करा. लहान सहान गोष्टी केल्याने मनात सकारात्मकता येते. तुमच्या अपयशाच्या कारणांचा अभ्यास करा. काय चुकत आहे ते समजून घेऊन त्यावर उपाय शोधा. नंबर 3, तुमच्या सध्याच्या निष्क्रियतेमागे बर्नआउट आहे का? मानसिक थकवा. बर्नआउट म्हणजे काय? बर्नआउट म्हणजे शारीरिक, मानसिक आणि भावनिक थकवा, जो सततच्या तणावामुळे होतो. जर तुम्ही खूप मेहनत घेतली असेल पण त्यानंतर काहीच करायची इच्छा राहत नसेल तर हे बर्नआउटचे लक्षण असू शकते.
बर्नआउटचे मानसशास्त्रीय परिणाम. सतत थकल्यासारखं वाटणं, कोणतीही गोष्ट करण्याची इच्छा होत नाही, लहानशा समस्येनेही मोठा तणाव जाणवतो, आत्मविश्वास कमी होतो, आपल्याला काही जमणार नाही अशी भावना प्रबळ होते. बर्नआउट टाळण्यासाठी काय करावे? योग्य विश्रांती घ्या. झोप पूर्ण झाली नाही तर काम करण्याची ऊर्जा राहणार नाही. स्वतःला दोष देणे थांबवा. स्वतःकडे दयाळूपणे बघा आणि पुन्हा सुरुवात करा. छोटे ब्रेक घ्या. सतत एकाच गोष्टीत अडकण्यापेक्षा इतर काही छंद जोपासा. नंबर 4, निष्क्रियतेचा संबंध तुमच्या मेंदूच्या कामाशी आहे का? डोपामिन आणि तुम्ही काहीच का करत नाही? डोपामिन हा मेंदूमधील एक न्यूरोट्रान्समीटर आहे, जो तुम्हाला प्रेरणा, आनंद आणि काम करण्याची ऊर्जा देतो. काही विशिष्ट परिस्थितीत डोपामिन कमी झाल्यास व्यक्ती निष्क्रिय बनते. डोपामिन कमी होण्याची कारणे: सतत सोशल मीडिया किंवा स्क्रीन पाहणे, साखरयुक्त पदार्थ आणि जंक फूड खाणे, सतत तणावग्रस्त राहणे, व्यायामाचा अभाव. डोपामिन वाढवण्यासाठी उपाय: व्यायाम करा, कारण तो नैसर्गिकरित्या डोपामिन वाढवतो. मेडिटेशन आणि योगा करा. नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा, यामुळे डोपामिन सक्रिय होतो. नंबर 5, तुम्हाला स्वतःबद्दल जे वाटतं तेही महत्त्वाचं आहे. सेल्फ परसेप्शन थेअरी काय सांगते? सेल्फ परसेप्शन थेअरीनुसार आपण स्वतःला जसे समजतो तसे वागतो. जर तुम्ही स्वतःला निष्क्रिय, आळशी किंवा अपयशी मानत असाल तर तुमची कृतीही तशीच राहील. आत्मप्रतिमेत सुधारणा करण्यासाठी हे करा. स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःला समजून घ्या. लहान यश साजरे करा. कोणतीही छोटी गोष्ट पूर्ण झाली तरी त्याचा आनंद घ्या. स्वतःच्या क्षमता ओळखा. तुम्हाला काय चांगलं जमतं याचा विचार करा. नंबर 6, निष्क्रियतेचा सामाजिक आणि मानसिक परिणाम. सामाजिक अपेक्षा आणि दडपण. समाज सतत प्रगतीची अपेक्षा करतो. त्यामुळे जर एखादा व्यक्ती निष्क्रिय असेल तर त्याच्यावर समाजाकडून टीका केली जाते. घरातील व्यक्तींच्या अपेक्षांमुळे दडपण वाढते आणि यामुळे अजूनच मानसिक दबाव तयार होतो. निष्क्रियतेचा मानसिक आरोग्यावर प्रभाव. आत्मसंदेह निर्माण होतो, नैराश्याची लक्षणे दिसू लागतात, मी कुठेही योग्य नाही अशी भावना निर्माण होते. सामाजिक दडपण कसं हाताळावं? इतरांच्या अपेक्षांमध्ये स्वतःला हरवू देऊ नका. आपल्या स्वतःच्या वेगाने प्रगती करा. स्वतःसाठी वेळ द्या आणि तुमच्या भावनांना महत्त्व द्या. जर सध्या तुमचं काहीच काम होत नसेल तर त्याचा अर्थ तुम्ही निष्क्रिय आणि आळशी आहात असा नाही. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास तुमच्या निष्क्रियतेमागे मानसिक थकवा, भय, आत्मसंदेह, डोपामिन कमी होणे किंवा बर्नआउट असू शकतो. यावर काम करून तुम्ही पुन्हा ऊर्जेने कार्यरत होऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला दोष देऊ नका, तर शांतपणे स्वतःला समजून घ्या आणि योग्य दिशेने वाटचाल करा.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.